तथागत सम्यक संबुद्धाच्या जीवनात आषाढ पौर्णिमेचे काय महत्त्व आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. झोपेत स्वप्न हे प्रत्येकालाच पडत असतात. ते स्वप्न स्वप्नच असते, पण राणी महामायेला पडलेले स्वप्न हे वेगळेच होते. आषाढी पौर्णिमेच्या रात्री गाढ झोपेत राणी महामायेने जे स्वप्न पाहिले होते ते अद्भुत स्वप्न होते. या स्वप्नात राणीने पाहिले की चार लोकपाल म्हणजे चार देवता येतात आणि राणीचा शाही पलंग राणीसह उचलून हिमालय पर्वताच्या माथ्यावर नेऊन एका विशाल शाल वृक्षाखाली ठेवून ते बाजूला उभे राहतात. त्यानंतर त्या चार लोकपालांच्या स्त्रिया येतात व राणी महामायेला मानस सरोवराकडे नेतात आणि महामायेला अभ्यंग स्नान घालून वेशभूषा करून देतात आणि सुगंधी द्रव्ये लावून फुलांनी असे सजवितात की ती कुणा एका दिव्य शक्तीची स्वागत करण्यास तयार झाली आहे. तेवढ्यातच सुमेध नावाचा एक बोधिसत्व राणी महामायेपुढे प्रकट होतो व महामायेला म्हणतो, मी माझा शेवटचा जन्म पृथ्वीवर घेण्याचे ठरविले आहे, तरी तू माझी माता होशील काय? तू माझी माता होण्यास कबूल होशील काय? तेव्हा राणीने मोठ्या आनंदाने माता होण्याचे कबूल केले. त्याच क्षणी महामायेला जाग आली. दुसऱ्या दिवशी सकाळी महामायेने आपले स्वप्न राजा शुद्धोधनास सांगितले. तेव्हा राजा शुद्धोधन स्वप्नाचा अर्थबोध लावण्यासाठी स्वप्नविद्येत पारंगत असलेल्या सुप्रसिद्ध राम, धन, लक्कन, मंती, यन्न, सुयास, भोग व सुदत्त या आठ स्वप्नशास्त्रज्ञांना बोलविले होते. तेव्हा त्यांनी राजा शुद्धोधनांना सांगितले. ते राजाला म्हणाले की राजा, चिंता करू नका, तुम्हाला असा एक पुत्र जन्मास येईल की जर तो संसारात राहिला तर तो सार्वभौम सम्राट होईल, पण संसार त्याग करून जर तो संन्यासी झाला तर तो विश्वातील अज्ञान अंधकार नाहीसा करणारा सम्यक संबुद्ध होईल.
राणी महामायेला आषाढ पौर्णिमेलाच गर्भधारणा झाली होती, म्हणूनच विश्वातील बौद्ध आषाढ पौर्णिमा हा दिवस सणासारखा मोठ्या आनंदाने साजरे करतात. आता आपण तथागतांच्या जीवनातील ही एक घटना पाहू. तथागत सम्यक संबुद्धांना जेव्हा संबोधी प्राप्त झाली होती तेव्हा त्यांना प्रश्न पडला होता की आपल्या धम्माचा उपदेश दुसऱ्यांना द्यावा की नाही. हे एवढे मोठे ज्ञान सामान्य व्यक्तीला ते कसे समजणार? तथागत मनाशीच म्हणाले की मी सर्वप्रथम धम्माचा उपदेश कुणाला देऊ? तेव्हा त्यांना आलार कालाम यांची आठवण झाली होती. एवढे मोठे धम्माचे ज्ञान समजण्यासाठी विद्वान, बुद्धिमान, शुद्धचरणी लोकच पाहिजे होते. म्हणून तथागतांना आलार कालामाची आठवण झाली होती. कारण आलार कालाम विद्वान, शहाणा, बुद्धिमान व शुद्ध चरणी होते. म्हणून तथागतांनी सर्वात प्रथम त्यांनाच धम्मोपदेश देण्याचे ठरविले होते. पण आलार कालाम मृत्यू पावल्याचे त्यांना माहीत झाले. त्यानंतर त्यांनी उद्दक रामपुत्तांना धम्मोपदेश देण्याचा विचार केला होता, पण तेही मृत्यू पावल्याचे माहीत झाले. तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध स्वतःशीच म्हणाले, ज्यांनी माझ्यासाठी पुष्कळ केले, त्यांनी माझी सेवा केली, काळजी घेतली, मग मी त्यांनाच माझ्या धम्माचा उपदेश प्रथम दिला तर काय हरकत आहे? असे म्हणून तथागतांनी त्या पाच जणांची चौकशी केली होती. तेव्हा त्यांना समजले होते की ते सारनाथला इसीपतनच्या मृगदाय वनात राहत आहेत. तेव्हा भगवान बुद्ध त्या पाच जणांना शोधत शोधत तिकडे निघाले होते. त्या पाच जणांनी बुद्ध येत असल्याचे पाहिले तेव्हा त्यांचे स्वागत करायचे नाही असे त्यांनी ठरविले होते. त्यांच्यापैकी एक जण म्हणाला होता की मित्रांनो, हा श्रमण गौतम येत आहे. तपश्चर्येचा मार्ग सोडून हा चैनीच्या जीवनाकडे वळलेला होता, म्हणून त्या गौतम श्रामणेराचे स्वागत करणार नाही, मान देण्यासाठी उभे राहणार नाही, त्यांचे भिक्षापात्र आणि चीवर आपण आपल्या हाती घेणार नाही. आपण त्यांच्यासाठी फक्त एक आसन बाजूला ठेवू. अशा प्रकारे त्या पाच जणांनी बुद्धाला पाहून विचार केला होता.
पण बुद्ध जेव्हा त्यांच्या जवळ आले तेव्हा ते पाच परिव्राजक आपल्या निश्चयानुसार वागू शकले नाही. बुद्धाच्या व्यक्तिमत्वाचा त्यांच्यावर इतका प्रभाव पडला होता की ते आपल्या जागेवर उठून उभे राहिले. एकाने बुद्धाच्या हातातील पात्र घेतले, एकाने त्यांचे चीवर सांभाळले, एकाने त्यांच्यासाठी आसन तयार केले आणि एकाने त्यांचे पाय धुण्यासाठी पाणी आणले होते. अशा प्रकारे त्या पाच परिव्राजकांनी बुद्धाचे स्वागत केले होते. त्यानंतर एकमेकांना अभिवादन करून एकमेकांविषयी विचारून त्या पाच परिव्राजकांनी तथागतांना विचारले होते की आपणाला आम्ही सोडून आल्यावर आपण काय केले? तेव्हा तथागतांनी त्या पाच परिव्राजकांना सांगितले की तेव्हा आपण गयेला कसे गेलो, पिंपळाच्या झाडाखाली आपण चिंतन करीत कसे बसलो आणि चार आठवडे सतत चिंतन केल्यावर आपणाला ज्ञानप्राप्ती झाल्यामुळे आपण नवा जीवन मार्ग कसा शोधून काढला, हे सर्व तथागतांनी त्या पाच परिव्राजकांना सांगितले. हे ऐकल्यावर तो मार्ग कोणता हे जाणून घेण्यासाठी ते परिव्राजक उत्सुक झाले होते. त्या पाच परिव्राजकांनी तथागतांना त्यांच्या धम्माचा मार्ग समजावून सांगण्याविषयी प्रार्थना केली. तेव्हा तथागत सम्यक संबुद्धांनी त्यांची विनंती मोठ्या आनंदाने मान्य केली. तथागतांनी त्यांना आपल्या धम्माचे ज्ञान समजावून सांगितले. बोधिप्राप्तीनंतर तथागतांचे हेच पहिले धम्मचक्र परिवर्तन होय. ज्या दिवशी तथागतांनी त्या पाच परिव्राजकांना धम्मदीक्षा देऊन प्रव्रजित केले होते तो दिवस होता आषाढ पौर्णिमेचा. ज्या ठिकाणी तथागतांनी पाच परिव्राजकांना धम्माची दीक्षा दिली त्या ठिकाणी सम्राट अशोकाने एक स्तूप बनविला. त्या स्तूपाला धम्मेक स्तूप या नावाने ओळखतात. ज्या ठिकाणी तथागत सम्यक संबुद्ध वर्षावासाच्या वेळी थांबले होते त्या ठिकाणाला मुलगंध कुटी असे म्हणतात.